दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या संत कबीर नगर भागात झालेल्या खुनाचा उलगडा झाला असून पोलिसांनी अवघ्या 48 तासात आरोपींना अटक केली आहे. पहा गंगापूर पोलिसांची ही कामगिरी.
Nashik शहरातील गंगापूर police ठाणे आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांनी अत्यंत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अवघ्या 48 तासांत खुनाच्या गुन्ह्यातील 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. दिनांक 8 मार्च रोजी रात्री 10:30 वाजता संत कबीरनगर भागात अरुण रामलू बंडी या 17 वर्षीय युवकाचा जुन्या वादाच्या कारणावरून निर्घृण खून करण्यात आला. आरोपींनी कोयता, बेसबॉलचा दांडा, रॉड आणि लोखंडी शिकंजा वापरून अरुणवर हल्ला केला. यानंतर अरुणचा जागीच मृत्यू झाला. अरुणचे वडील सायलू रामलू बंडी यांनी गंगापूर police ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून भारतीय दंडसंहिता आणि महाराष्ट्र police कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गंगापूर police ठाण्याचे गुन्हे शोध पथक आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या टीमने संयुक्तपणे अथक प्रयत्न केले आणि 48 तासात 6 आरोपींना जेरबंद केले. अटक करण्यात आलेले आरोपी पुढीलप्रमाणे: समीर सय्यद, जावेद सय्यद, विलास थाटे, करण चौरे आणि इतर 2 अल्पवयीन आरोपी ज्यांची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास गंगापूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक जवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Nashik शहर police आयुक्त संदीप कर्णिक आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या कामगिरीचे कौतुक केले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.